रामकृष्ण हरी. नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण जरा वेगळा विषय पाहणार आहोत. आपल्या छोट्यांना होळीचं महत्त्व सांगणारा हा व्हिडिओ आहे. छोट्यांना म्हणजे आपल्या घरात जी मुलं आहेत त्यांना आपण होळीच्या दिवशीच्या अनेक कथा प्रचलित आहेत, त्यापैकी आपण 2 ते 3 कथा इथे पाहणार आहोत. आपला भारत देश हा विविधता व त्यातून विविधतेतून जन्माला आलेल्या अनेक सणांसाठी प्रसिद्ध आहे. भारतात अनेक धर्माचे अनेक प्रकारचे सण वर्षभर साजरे केले जातात. प्रत्येक सणाची अशी वेगळी खासियत, वैशिष्ट्य आणि खास कथा असतात आणि त्या पण सगळ्या विज्ञानाशी जोडल्या गेलेल्या असतात. प्रत्येक सण विशिष्ट प्रकारे साजरा केला जातो. वेगवेगळ्या सणांची साजरी करण्याची वेगवेगळी पद्धत असते आणि या सणांमुळे विविध धर्माचे लोक एकत्र येतात, सण साजरा करतात व एकोपा वाढतो. असाच सप्तरंगाची उधळण करत एकोपा वाढणारा होळी हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. कोकणात जितक्या उत्साहात होळी साजरी करतात तितक्याच दणक्यात पंजाबमध्येही होळी साजरी केली जाते. भारतातील प्रत्येक राज्यात, भागात वेगवेगळ्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. महाराष्ट्रात हा सण साजरा करण्यामागे काही पौराणिक कथा प्रचलित आहेत. होळी सण आला की आपण त्या गोष्टी थोरामोठ्यांकडून त्या नक्कीच गोष्टी ऐकल्या असतील किंवा आताही ऐकत असतील. तर त्यातली पहिली गोष्ट हिरण्यकश्यपू, प्रल्हाद आणि होलिका यांची गोष्ट. प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो बलवान राजा होता, अत्यंत अहंकारी, घमंडीखोर आणि त्याहून कोणी दुसरं श्रेष्ठ असू शकत नाही हे त्याला मान्यच नव्हतं. सगळ्या देवी देवतांचा तो भयंकर तिरस्कार करायचा. त्यातूनही देवांचा देव विष्णुदेवाचे नाव घेणे त्याला पसंत नव्हते. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद अगदी त्याच्या विरुद्ध होता. प्रल्हाद भगवान विष्णूंचा परमभक्त होता. सदैव तो भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचा. हिरण्यकश्यपू राजाला या गोष्टीचं प्रचंड राग यायचा. प्रल्हादाला त्याने गोड बोलून समजावून पाहिले, घाबरवून पाहिले, धमकी देऊन पाहिले, पण प्रल्हाद मात्र भगवान विष्णूंचे नाम घेणे सोडत नव्हता. जितके त्याला भक्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न व्हायचा तितकीच त्याची भक्ती अतूट होती. प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडत नव्हता. अखेरीस याला कंटाळून हिरण्यकश्यपू राजाने एक योजना बनवली. हिरण्यकश्यपू राजाची बहीण होलिका, तिला वरदान मिळालं होतं की ती अगीवर देखील विजय मिळवू शकते. अग्नीपासून होलिकेला कोणताही धोका नव्हता आणि याचाच फायदा घेण्यासाठी हिरण्यकश्यपू राजाने होलिकेला होलिकेला आपला पुत्र प्रल्हाद अग्नीच्या चितेवर घेऊन बसायला सांगितले, जेणेकरून प्रल्हाद त्या अग्नीत भस्मसात होऊन जाईल. ठरल्याप्रमाणे होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या चितेवरती बसली. प्रल्हाद त्याही परिस्थितीमध्ये भगवान विष्णूंचे नामस्मरण करीत होता. काही वेळाने होलिका जळायला सुरुवात झाली. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या भक्तीत लीन होता आणि या अग्नीमुळे प्रल्हादाला काहीही नुकसान झाले नाही. होलिका मात्र जळून भस्म झाली. भगवान विष्णू यांनी आपला परमभक्त प्रल्हाद याचे रक्षण केले. या आनंदात तेव्हापासून लोक होळी साजरी करतात. होलिकेला अग्नीपासून धोका नसण्याचे वरदान मिळाले होते, परंतु तिने त्या वरदानाचा चुकीच्या हेतूसाठी वापर केला आणि अखेर तिचा काय झाला, अंतच झाला. होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होऊन फक्त चांगले व्हावे अशी होळी दहन करताना आपण प्रार्थना करावी. तर दुसरी कथा आहे राधा आणि कृष्ण. ज्यावेळी राक्षसीने, पुतना राक्षसीने श्रीकृष्णाला विषारी दूध पाजले होते, त्यावेळी त्या विषामुळे श्रीकृष्णाचा रंग निळा झाला आणि त्या पुतना राक्षसिनीला सुद्धा त्या दिवशी होळीसारखंच जाळण्यात आलं आणि या रंग जाळण्यात आलं. परंतु जो निळा झालेला रंग श्रीकृष्णाचा, आता या रंगामुळे राधा आणि इतर गोपिका आपल्याशी बोलतील का की घाबरतील, कायमच्या दुरावतील, अशी भीती श्रीकृष्णाला वाटत होती आणि ही भीती माता यशोदेला त्यांनी बोलून दाखवली. यावर माता यशोदेने श्रीकृष्णाला सल्ला दिला की असे काहीही होणार नाही, जो रंग तुला आवडतो तोच रंग राधेला लावून ये. आणि मातेचं ऐकून श्रीकृष्णाने खरंच राधेला रंग लावला व त्या दिवसापासून त्यांच्या प्रेमकहाणीला सुरुवात झाली. तेव्हापासून होळी खेळण्याची, साजरी करण्याची प्रथा सुरू झाली असेही म्हणतात. होळीच्या पहिल्या दिवशी लाकडे गोवऱ्या गोळा करून होळी उभी करतात. बऱ्याच ठिकाणी विशेषतः कोकणात रांगोळी काढून पताके लावून होळी साजरी केली जाते. देवाचे स्मरण करून होळी पेटवली जाते. कोकणात या सणाला शिमगा असेही म्हणतात. शिमगा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 5 ते 15 दिवस कोकणात शिमगा साजरा होतो. या दिवसामध्ये प्रत्येक गावातील देवाची पालखी काढली जाते. होळी उत्सवात कोकणात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. डेरा नृत्य, जाखडी नृत्य, कातखेळ, गौरीचा नाच, चवळी नृत्य, शंकासूर सवाल जवाब, गाऱ्हाणे यांसारखे अनेक कार्यक्रमाचे सादरीकरण उत्साहात साजरे होते. तिखट गोड नैवेद्य देवी देवतांना दाखवला जातो. कोळी समाज समुद्रकिनारी राहणारे, मासेमारी व्यवसाय करणारे या काळात समुद्राची पूजा करतात. त्यानंतर पारंपरिक गाणी, नृत्य, जेवण असा कार्यक्रम करून होळी साजरी करतात. पश्चिम महाराष्ट्रात देखील होळीचा सण साजरा केला जातो. या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पुरणपोळीचा नैवेद्य होळीला अर्पण केला जातो. होळीभोवती बोंब मारली जाते. याचा हा उद्देश असतो की वाईटाचा नाश होऊन चांगला व्हावा. वाईट वृत्तीने वाईट गोष्टी, दुष्ट विचार, दुष्ट प्रवृत्ती याचा नाश होऊन सुखी आनंदी जीवनासाठी, शुभ कार्यासाठी, चांगल्या प्रवृत्तीसाठी होळीसमोर प्रार्थना केली जाते. होळीमध्ये नारळ अर्पण केला जातो. अशा प्रकारे होळीचा पहिला दिवस सगळ्या भागात होलिका दहन साजरा करून केला जातो. होळीच्या रात्री चंद्रउदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तेथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करून चांदीच्या ताटात खारीक, मखाने ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवून दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. होळीच्या दिवशी गावातील शेतकरी समाज वेगवेगळी सोंगे धारण करतात, गावात फिरतात. प्रत्येक गावातील ग्रामदेवता पालखीत बसून वाजत गाजत गावातल्या प्रत्येक घरी नेतात. संकासूर, गोमू, नाचा, राम, लक्ष्मण, दशावतार यांचे खेळ घरापुढे साजरे केले जातात आणि शिमगोत्सव हा कोकणात असा विशेष आनंद देणारा असतो. तर मध्ययुगात राजे राजवाडे संस्थानिक पाण्यात केशर कालवून होळीचे महत्त्व सांगत rangpanchami साजरी करत असत. उत्तर प्रदेशात कृष्ण आणि बलरामाच्या मंदिरात होळीनिमित्त रास खेळली जाते. लाठमारीचा खेळ खेळला जातो. लोकगीते गायली जातात. रंग उधळले जातात. देवळात विशेष पूजा केली जाते. तर ही झाली प्राथमिक होळी सणाची माहिती. आपल्या छोट्या बालदोस्तांना सांगूया आणि ऋतुचक्राशी जवळचा असा हा उत्सव साजरा करूया. त्यातील पर्यावरणाला घातक गोष्टी आवर्जून टाळल्या आणि एकत्र जमून सणाचा आनंद घेतला तर पुढच्या पिढीपर्यंत हा सण आणि त्यातून मिळणारी मजा नक्कीच आपल्याला पोहोचवता येईल. तर आजचा भाग हा इथेच संपला. जय शिवराय.